हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मी पनवेल स्टेशनवरून कुठे जाणार आहे हे तुम्हाला कळेल, पण पूर्ण डिटेल तर नाही, तर थोडक्यात मी तुम्हाला सांगते. तर मी पनवेल ते मरोळ जाणार आहे. तर बऱ्याच माझ्या सबस्क्रायबरला माहिती आहे की माझे बहीण आणि भाऊ मरोळला राहतात. तर पूर्ण सोशल मीडियावर डिटेल ॲड्रेस तर सांगू शकत नाही, शाळा, कॉलेज, घर जिथे आपण राहतो ते ठिकाण तर सांगू शकत नाही, पण थोडक्यात आपण देवा ठिकाणीचं वगैरे तर पूर्ण सांगतो. तर मी तसंच तुम्हाला थोडंसं सांगते. मी मरोळला जाणार आहे बहीण आणि भावाकडे. तर कशा निमित्ताने, तर नव्याच्या पौर्णिमेपासून म्हणजे नव्याच्या पौर्णिमेपासून ते महाशिवरात्रीपर्यंत एक जोडपं जेवायला घालतात. तर त्या जोडप्याला आमच्या लातूर भागात ईर सवाशीन जेवू घालणं असं म्हणतात. तर ते जेवण्यासाठी आम्ही ताईकडे गेलो. तर दरवर्षी जातो आम्ही. तर भाऊ आणि यांना अगोदर ताईने ताटाला पूजा वगैरे करून जेवायला वाढलं. त्याच्यानंतर मग माझ्या ताटेलासुद्धा पूजा वगैरे केली. त्याच्यानंतर आम्ही बसून जेवलो. ह्या पोरांना तर जेवायचं नव्हतं, नुसतं लुडबुड लुडबुड. हा भाचा आहे आणि तो बहिणीचा मुलगा आता तो गेला ट्युशनला. तर येताना आमच्या दीदीला सांगितलं, तू व्हिडिओ काढ गं, माझा येईल. तर बोलते नाही गं, मला नाही आवडत. आणि खरं सांगू, माझ्या बहिणीला पण नाही आवडत. ती म्हणते, तू यूट्यूबचं चॅनल ओपन कशासाठी केलं होतं, रेसिपी तुझ्यात असलेली काहीतरी कला सादर करण्यासाठी. तर हे काहीतरीच तू दुसऱ्याची सॉन्ग घ्यायचं, काहीतरी लिहायचं आणि व्हिडिओ टाकायचं. हे आता सध्या माझं चाललेलं आहे, तुम्हाला माहितीच आहे. पण काय करणार ना, व्ह्यूजच नाहीत. रेसिपी बनवा नाही तर काय बनवा, व्ह्यूज नसल्यामुळे चला म्हणलं बंद करू नये आपलं चॅनल, म्हणून शॉर्ट व्हिडिओ टाकतो. तर खरंच माझ्या बहिणीला वगैरे हे असं आवडत नाही. तर हे सगळे गुपचूप गुपचूप काढलेले व्हिडिओ आहेत. तर बहीण माझी, हे बघा, हे दिलं आहे कॅम्प. तर ह्या कॅम्पला आणखीन एक काहीतरी नाव म्हणतात, ट्रॅन्जिट असं काहीतरी म्हणतात. तर ताई खिडकीतून बघत नव्हती आणि भावाचं म्हणणं होतं तिने बघावं, कॉल करतोय तर ती कॉल तर उचलत नव्हती. मग आम्ही असं बाहेरून व्हिडिओ काढला आणि मग आता भावाच्या घरी जाणार होतो. त्याचं भाच्याचं म्हणणं होतं, 3 वाजल्यापासूनच मागं लागला होता, चला चला. तर आता त्यांच्या दीदीचे 12वीचे पेपर आहेत, उगाच नुकसान नको म्हणून आम्ही थोडं लेट गेलो. आणि भावाच्या घरी गेल्यावर व्हिडिओ वगैरे असं काही काढलं नाही. तर हे बघा, ताईच्या घरातून 10व्या माळ्यावरून हे असं व्हिडिओ काढला होता. तर हे असं काहीतरी त्यांच्या आता जिथे देणार आहे त्यांना टॉवर 22 माळ्याचं, तिथलं हे काम सुरू आहे. तर आमची ही अशी म्हणजे आपण झोपडपट्टीच म्हणू शकतो, चाळ होती. तर आता त्याचं रूपांतर हे असं होणार आहे. तर झाल्याच्या नंतर मी तुम्हाला, मी जर असेल इथे तर दाखवूच शकते नक्की. तर बघू आता, नशिबाचा भाग आहे, आपण इथे राहतो नाही, आपण काय थोड्या दिवसाचे प्रवासी इथले, आपण काय प्रॉपर मुंबईचे नसल्यामुळे. तर चला, जेवढे दिवस आहोत तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. या अगोदर मी व्हिडिओ टाकले होते तिकडचे. तर आता इथून रस्ता आहे भावाच्या घरी जायला. तर त्याच्या घरी गेल्यावर व्हिडिओ वगैरे काढले नाही, कारण ह्यांचा मोबाईल ह्यांच्याकडेच होता आणि माझ्या मोबाईलचं जरा रिपेअर करायचं होतं. बहिणीच्या मुलीला दाखवाय नेलं तर ती बोलली नको करू, दुसराच घे. तर आम्ही जाताना गेलो होतो ट्रेननी साध्या आणि येताना मेट्रोनी आलो. तर मेट्रोला पण संडे असल्यामुळे गर्दी होती.
आणि तिथून आलो तर मुलं तर भेटली. मोठी दीदीची आठवण येतच होती. तर सगळ्यात वाट बघणारी तीच असायची, म्हणजे तिला एक्साइटमेंट वेगळीच असायची तिची, काहीतरी मावशी येणार असं वेगळं. ह्या सगळ्या करतात तसं असं काही नाही, पण तिचं काहीतरी वेगळंच असायचं. तर तिला थोडंसं मिस केलं मी, पण व्हिडिओ कॉल वगैरे रोजच होतात, त्यामुळे काही वाटलं नाही. तर मग सगळ्यांच्या भेटीगाठी घेऊन परत आलो. कुर्ल्याला आल्यानंतर बघा गर्दी, 3 ट्रेन सोडले आम्ही, कारण गर्दीच खूप होती. माझी तर हिंमतच होत नव्हती. मी बोलली जाऊ द्या, एवढं काय आपलं अर्जंट काम नाही. मग आम्ही चौथी ट्रेन घेतली, जरा मोकळी होती. मग तिथून निघालो, आलो पनवेलला. आल्याच्यानंतर मग पनवेलला स्कूटी ठेवून गेलो होतो, मग घरी आलो. तर छान असा प्रवास झाला आणि व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.